आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
वडूजच्या विद्यार्थ्यांनी साकारले किल्ले राजगड आणि स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा, जिवंत देखावा. वडूज शिक्षण विकास मंडळ वडूज संचलित महात्मा ज्योतिबा फुले पूर्व प्राथमिक व प्राथमिक शाळेत इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी किल्ले राजगडची प्रतिकृती शाळेत तयार केली. सोबतच स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा हा जिवंत देखावा या बालकलाकारांनी सादर केला. दीपावली सुट्टी अगदी उद्यावर येऊन ठेपली असताना इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. नुकतीच सत्र पहिली परीक्षा पार पडली. यानंतर विद्यार्थी या नवोपक्रमात मग्न झाले होते. विद्यार्थ्यांनी सुंदर अशी शुभ दीपावलीची भेटकार्ड तयार केली. मातीपासून डिझाईनच्या पणत्या तयार केल्या. या सर्व वस्तू प्रदर्शनात मांडण्यात आल्या होत्या. यामध्ये प्रमुख आकर्षण किल्ले राजगड प्रतिकृतीने उपस्थितांचे मने जिंकले. अतिशय नयनरम्य राजगड, त्याखाली गावे, माणसे, जनावरे, गडावरील माची, मंदिर, बुरुज, शिपाई, पायथ्यातून वाहणारी नदी, विहीर, हिरवळ या सर्वांवरून उपस्थितांची नजर हटत नव्हती. स्वराज्य स्थापनेचा जिवंत देखावा यामध्ये राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, शिवकालीन पोशाख परिधान केलेले मावळे, त्यांची नाट्यमय संवादफेक आणि इयत्ता तिसरीतील शिवश्री भोनपे या विद्यार्थिनीची गारद या बाबी लक्षवेधक ठरल्या. उपस्थित मान्यवर आणि पालकवर्ग यांच्याकडून विद्यार्थ्यांचं कौतुक झालं. मुलांना संस्कार देणारा, त्यांच्यात राष्ट्रभक्ती रुजवणारा हा उपक्रम स्तुत्य ठरला. या नव उपक्रमाला संचालक डॉक्टर हेमंत पेठे, सभासद अशोक भंडारे, प्रशांत शेटे, हुतात्मा संकुलाचे प्राचार्य एस आर जाधव यांनी भेट दिली व विद्यार्थ्यांना प्रेरणा दिली. डॉक्टर पेठे यांनी मुलांना मार्गदर्शन करताना छत्रपती शिवरायांनी स्वराज्य निर्माण केलं, ते राखणं आणि त्याचं सुराज्य घडवणं हीच नव्या पिढीची महत्त्वाची जबाबदारी आहे, असं प्रतिपादन केलं. हा नवोपक्रम यशस्वीरित्या पार पडण्यासाठी मुख्याध्यापिका शीतल शिंदे, सहशिक्षक वृंद विजया खराडे, आशुतोष गवळी, सतीश पवार, सुवर्णा लोहार, सुजाता जाधव, मनीषा खाडे, शिवानी पवार व शिक्षकेतर कर्मचारी मिनल देशपांडे, दीपाली टाकणे, पिंकी पाटोळे यांनी विशेष परिश्रम घेतले. प्रतिनिधी अक्षय चंद्र जाधव. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.